पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था दोंडाईचा जिल्हा धुळे व M U D entertainment production Dhule यांच्या संयुक्ताने सावित्रीबाई फुले यांची जयंती व संत गाडगेबाबा यांच्या स्मृती दिनानिमित्त स्वच्छता दूत महिलांचा सन्मान या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आला. याबाबत अधिक वृत्त असे की आज दिनांक सात जानेवारी दोन हजार चोवीस रोजी दुपारी दोन वाजता हिंदी राष्ट्रभवन सिटी हायस्कूल शेजारी आपला महाराष्ट्र शेजारी वरील सभागृहात सदर कचरेवाली एक स्वच्छता दूत या मराठी लघुपटाचा उद्घाटन या ठिकाणी करण्यात आले. तर या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी महापौर प्रतिभाताई चौधरी, दामिनी पथकाच्या पोलीस निरीक्षक तडवी मॅडम, दिया सर, भाजपच्या महिला अध्यक्षा वैशालीताई शिरसाट, मीनल अग्रवाल, परिचारिका संघटनेच्या अध्यक्षा प्रतिभाताई घोडके आदी मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर हा कार्यक्रम पार पडला. तर या कार्यक्रमाचे आयोजन पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या अध्यक्षा सौ पूजाताई खडसे, कथा दिग्दर्शक कचरेवाली एक स्वच्छता दूतचे अमित कुमार बडगुजर, सामाजिक कार्यकर्ते सौ सरोज पवार, ॲडव्होकेट अशोक पाटील, प्रोजेक्ट समितीचे सुशील पंजाबी, अभिजित जोशी, गोकुळ आहिरे, योगेश माने आदी सर्वच पदाधिकारी यांनी या कार्यक्रमासाठी अथक परिश्रम घेतले. तर यात प्रामुख्याने या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी कचरा भंगार असे जमा करणारे वेचणाऱ्या महिलांचा हँडग्लोव्ज, मास्क, साडी व ब्लँकेट देऊन या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला व येत्या काळात शासनाकडून त्यांना संजय निराधार योजनेसारख्या योजना तयार करून त्यांना या ठिकाणी मानधन मिळावे अशी मागणी त्यांना देखील या ठिकाणी त्यांच्या या स्वच्छतादूत म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कचरावाली महिलांना स्वच्छतादूत ही उपमा या ठिकाणी देण्यात आली व यापुढे कचरेवाली महिलांना मानाने सन्मानाने स्वच्छतादूत म्हणून ओळखलं जावं असे देखील या ठिकाणी अमित बडगुजर यांनी महापौर यांच्याकडे मागणी केली. त्याचबरोबर यावेळी कचरेवाली एक स्वच्छतादूत या लघु चित्रपटाचं उद्घाटन करण्यात आलं, ज्यात प्रामुख्याने या कचरेवाली चित्रपटात संपूर्ण लघु चित्रपटामध्ये कचरेवाली म्हणजेच स्वच्छतादूत यांच्याविषयी या ठिकाणी या महिला कचरा वेचून आपलं उदरनिर्वाह करीत असतात, त्यांच्या जीवनावर आधारित हा कचरेवाली चित्रपट काढण्यात आला असून या माध्यमातून त्यांना शासनाकडून काहीतरी मदत व्हावी, त्याचबरोबर त्यांचे जीवन कसे असते या संदर्भात या ठिकाणी या लघुचित्रपटाच्या माध्यमातून नागरिक जनतेच्या सेवेत सदर हा लघुपट लवकरच येणार असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. तर यावेळेस मोठ्या संख्येने स्वच्छता दूत महिला या ठिकाणी उपस्थित होत्या, त्यांचा सन्मान सत्कार या ठिकाणी करण्यात आला. तर अतिशय उत्कृष्टपणे सदर हा कार्यक्रम पार पडला.
नजर चुकीने असेल किंवा न कळत असेल, पाण्याची बाटलीपासून तर सॉरी खरं आहे पण बोलायला हरकत नाही, धुळ्याला मांजरा नदीच्या आजूबाजूला किंवा हायवेच्या आजूबाजूला संध्याकाळी खूप लोक दारू म्हणजे स्पष्ट दारूच बोलतो, नाही ते नाही ते कोणाला समजतं मला माहिती नाही, पण दारू प्यायला लोक बसतात, कारण बारमध्ये महाग भेटते म्हणून वाईनशॉपवरून घेऊन बरेचसे लोक कुठेतरी कानाकोपऱ्यात बसतात. मॅडमांना माहिती, तडवी मॅडमांना, कारण त्यांचं काम असते ते म्हणजे बघतात. तर त्या काचेच्या बाटल्या पण आहेत. तर ह्या गोष्टींमुळे आपल्याला पर्यावरणाला हानिकारक आहे. पत्रिका जर तुम्ही बघितली असेल तर त्याला आपण भारत स्वच्छता अभियानाचा लोगो पण दिलेला आहे आणि पर्यावरणाला फायदेशीर सुद्धा आपण तो लोगो दिलेला आहे. तर हा कार्यक्रम घेण्याचा उद्देश असा आहे की ज्या बिचाऱ्या महिला भगिनी आहेत त्या कुठल्याही पगाराची आशा न बाळगता सकाळी सात आठ वाजता आयरन येते का तुम्हाला? गोंटी कोणी आणली आहे? गोंटी आणली आहे, ते तुमच्या कर्मचाऱ्यांच्या बाजूला गोंटी ते घेऊन आलेले आहेत. म्हणजे हा आपला जो उद्देश आहे फक्त दाखवून द्या, आणलेली आहे. हा तर मॅडम ते आजही ऑन ड्युटी आहे. तर अशा महिलांचा ओके बसा, अशा मावशी त्यांना आपल्याला सन्मानित करायचं, पण आपण त्यांना काय म्हणतो मावशी, तुम्हाला काय म्हणतात लोक?
हा, तुम्हाला काय नाव आहे का मारतो लोक? कचरावाली, बरोबर. तर ऍक्च्युली हे कचरावाले नाही आहेत, हे कचरा साफ करणारे आहेत. आणि कचरेवाले जे आहेत, ओके, हे कचरेवाले आपण आहेत. तर जी लोक कचरा साफ करतात, तर मावशी लोक कचरा साफ करतात त्यांना आपण स्वच्छता दूत म्हणून संबोधणार आहे. तर मला वाटतं संत गाडगे बाबांपासून ही परंपरा आहे, पण ती कोणी अवलंबनात आणली नाही. तर मला वाटतं आजच्या तारखेचं औचित्य साधून जर आपण कचरेवाल्यांना कचरेवाले न म्हणता जर आदराने स्वच्छता दूत म्हणून संबोधलं तर तुम्हाला काय वाटतं? तर आजच्या कार्यक्रमाचं ज्यांनी आयोजन केलं ते पांडुरंग जी संस्था आहे, पांडुरंग बहुउद्देशीय सेवाभावी संस्था आणि आमची पिक्चरची कंपनी, तर आमच्या माध्यमातून आम्हाला सर्व इथे जे मान्यवर आहेत, ज्यांच्या हातात म्हणजे जे पदाधिकारी आहेत की जे लिगली त्यांच्या माध्यमातून ते डिक्लेअर करू शकतात. जसं आता मोदी साहेब आहेत, हे भरपूर रेल्वे स्टेशनचं नामकरण बदलतात, त्यांच्याकडे ऑथॉरिटी आहे. तसं आज मनपाच्या प्रथम नागरिक जे आहेत त्यांनी जर म्हटलं की आपण त्यांचा असा असा आदराने तो उच्चार व्हावा, तर ते उद्यापासून जर अंमलात आलं तर खूप छान होईल. आणि याच माध्यमातून हे धुळ्यात जो आपण हा कार्यक्रम करतोय तो हा इथं लिमिटेशन न राहता कचऱ्यावाल्यांचं लाईफ कसं असतं, बरोबर, नंतर त्यांच्या माध्यमातून एक समाजाला काय फायदा होऊ शकतो. तर हे मला दोन वर्षापासून वाटत होतं की आपण एक एक फिल्म बनवावी, कारण मी फिल्म डायरेक्टर आहे. तर तो पिक्चर आपण धुळ्यात बनवून इंटरनॅशनल फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून युट्यूबला जर टाकला तर तो देशात देशाच्या बाहेर जाऊ शकतो. आणि अशा कन्सेप्ट मी दीड दोन वर्षापासून लोकांपर्यंत सांगत होतो. तसंच सामाजिक कार्याच्या माध्यमातून मी माझी संकल्पना सरोज ताईंना मांडली आणि त्यांनी ती जे दोंडाईच्या बदल्या सामाजिक कार्यकर्ते आहेत तो पूजाताई खडसे त्यांच्याकडे मांडली. त्यांनी त्वरित विचार करून सांगितला, अमित सर आपण ह्या कार्यक्रमाला सुरुवात करायची, आणि त्यांनी मला सहकार्य करण्याचं बोलून दाखवलं आणि सहकार्य सुद्धा केलेलं आहे. तर मी त्यांचे आभार मानतो की त्यांनी या माझ्या प्रोजेक्टच्या मुहूर्त करण्यासाठी जो मोलाचा हातभार लावलेला आहे, तर मी त्यांचे आभार मानतो आणि मी सर्वांना विनंती करतो की एकदा टाळ्या वाजवून आपण त्यांचेही आभार मानायचे. तर मी तुम्हाला या आणि कुठेतरी ज्या ज्या सोशल वर्करच्या ज्या संस्था आहेत किंवा महापौर मॅडम आहेत यांच्या माध्यमातून जर गव्हर्नमेंटपर्यंत जर एखादी अशी ॲप्लिकेशन गेलं की तुम्ही सुद्धा यांची दखल घ्या आणि यांना पण मानधन द्या. आजही ते रोजीरोटीसाठी काम करतायत इमानदारीने, पण जर त्यांना वरून जर ऑथराईज, जसं मला एक मावशी म्हटली नगरपालिकेसमोर की आमले बी नगरपालिकेने आयडेंटिटी कार्ड भेटेल, पण ते कसलं कार्ड आहे मला माहिती नाही, पण मनपाच्या माध्यमातून किंवा ग्रामपंचायतच्या माध्यमातून जर अशा लोकांना जर ऑथराईज I D card भेटलं तर ते पण चांगलं व्यवस्थित काम करू शकतात, मानधन भेटू शकतात.
की मॅडम मला असं असं माझ्या मनात एक कल्पना आहे की मला अशा अशा पद्धतीने कार्यक्रम करायचा आहे. पहिल्यांदा मी खरं तर थोडी विचारात पडली की म्हणताय ते कार्यक्रम करायचा ह्या पद्धतीने, पण तो कशा पद्धतीने जाईल काय पण हा विचार करत होती. पण नंतर मी खरंच बघितलं की आपल्या समाजात ह्या ज्या महिला कामं करतात, ज्या कचरा गोळा करतात किंवा भंगार गोळा करतात, यांना खरंच कशाची अपेक्षा नसते. ठीक आहे, ते त्यांच्या पोटापाण्यासाठी करतात, त्याच्यातून दिवसभर त्यांना जे शंभर दोनशे रुपये मिळतील त्याच्यातून त्यांचा दिवस चालतो. पण खरंच ह्या महिलांचा सन्मान आपल्या समाजामध्ये झाला पाहिजे. आणि माझी खरंच महापौर ताई तुम्हाला एक खरंच विनंती आहे की एक तुम्ही एक पाऊल उचला, तुमच्यासोबत आम्ही पण येतो. आणि ह्या महिलांना जसं आपण विधवा महिलांसाठी पगार सुरू केलेले आहेत किंवा ज्या इतर आपण योजना केले त्याच्याकडून आपण सरकारकडे ह्याची मागणी करू की ह्या महिलांनाही थोडंफार काहीतरी त्यांच्या रोजगाराच्या हिशोबाने किंवा एक त्यांच्या रोज ह्याच्या हिशोबाने आपण त्यांना काहीतरी मदत केली पाहिजे म्हणून. तर माझी खरंच मनापासून इच्छा आहे की ह्या महिलांचं, कारण ह्या महिला ज्या आहेत ह्यांचं आयुष्य मी स्वतः जवळून बघितलेलं आहे. माझ्या भागात दोन आता दोंडाईच्याहून आलेल्या बऱ्याच महिला आहेत. मी त्यांना सांगितलं एका शब्दावर त्या इथे यायला तयार झाल्या. मला एकही नाही म्हटलं नाही की त्या आम्ही धुळ्याला येऊ तर आम्हाला भाडं लागेल, आम्हाला खर्च येईल, तर आम्ही कसा येऊ. वास्तविक त्यांना रोज रोजच पैसे मिळतात असं नाहीये त्यांच्या कामातून, पण तरी त्या स्वखर्चाने इथे आलेल्या आहेत. तर माझं मत आहे की ह्या महिलांसाठी आपण खरंच समाजाकडनं आपण जे देणं लागतो समाजासाठी, त्याच्यामुळे आपण यांच्यासाठी काहीतरी करायला हवं. त्याबद्दल मला तुमचं सगळ्यांचं सहकार्य पाहिजे. आणि अमित सर, मी तुमचे खूप खूप आभार मानते की ह्या इतक्या चांगल्या कार्यक्रमासाठी म्हणजे हे पुण्याचं काम करण्याची संधी तुम्ही मला दिली. मला एक समाजात समाजसेवेच्या दृष्टीने एक खारीचा वाटा उचलता आला त्या निमित्ताने, म्हणून मी तुमचे खूप आभार मानते. तसं आमच्या सरोजताई पवार या माझ्यासोबत बऱ्याच वर्ष महिन्यांपासून आहेत. त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठ्या प्रमाणावरती आहे, बचत गटाचे खूप मोठ्या प्रमाणावरती कामं त्या करतात. पण कधीही कुठलंही काम असो समाजसेवेच्या बाबतीत त्या हा विचार कधीच करत नाही की माझ्या खिशातून पैसे जातील तर या कामासाठी मी. खरं तर सर्वात मोठा मुद्दा आहे ना मॅडम की कुठल्याही कार्यासाठी समाजसेवा म्हटली म्हणजे बाहेर पडताना बहुतेक लोकांचा हा मत असतं की ठीक आहे आम्ही करू, आम्हाला आवडेल ते पुण्य घ्यायला, पण स्वतःच्या खिशातून खर्च करून आम्ही हे समाजसेवा करायची की नाही करायची हा सर्वात मोठा सगळ्यांना प्रश्न असतो. पण माझ्यासोबत हे जे पण समाजसेवक आज जोडले गेलेले आहे त्याच्याबद्दल माझं मला खरंच खूप अभिमान आहे की हे या पद्धतीचा कुठलाही विचार करत नाही. त्याच्यानंतर आमचे सिसोदिया सर, मी त्यांना सांगितलं सर आम्हाला हॉल हवाय, म्हणजे मॅडम तुम्ही फक्त आदेश करा, हॉल तुमच्यासाठी उपस्थित आहे. म्हणजे ह्या हे जे सहकार्य आपल्याला समाजातून मिळतं याच्यामुळे आपण खरंच समाजसेवा करण्यासाठी अजून प्रवृत्त होतो आणि बाकीच्यांनी याच्यातून हे घेऊन खरंच समाजसेवेसाठी पुढे झालं पाहिजे, तेव्हाच या घटकांना, या समाजातील ह्या घटकांना न्याय मिळेल असं मला वाटतं. आणि मॅडम तुम्ही आणि एम पी आर मॅडम वगैरे तुम्ही सगळ्यांनी आमच्या कार्यक्रमासाठी एवढं म्हणजे तुमच्या खूप धावपळीचा आहे असं म्हटलं तरी चालेल, त्याच्यातून तुम्ही आम्हाला वेळ दिला त्याच्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद. झालेल्या आहेत म्हणजे ज्या कचरा वेचता किंवा ज्या भंगार गोळा करता त्याच्यासाठी ज्या महिला इथे आज उपस्थित झालेल्या आहेत त्यांचा सन्मान आम्ही साडी, सॅनिटरी पॅड आणि हातमोजे आणि मास्क अशा पद्धतीने ह्या वस्तू देऊन आम्ही आज त्यांचा सन्मान करणार आहोत.
तर पन्नास आहेत श्री अमित कुमार बडगुजर सर मला काल भेटले, त्यांनी मला एक संकल्पना सांगितली, मला खूप आवडली. आणि खरंच आहे, कोरोनामध्ये फक्त पोलीस अधिकारी, डॉक्टर आणि जे म्हणजे बस चालक किंवा यांचा खूप खूप म्हणजे खूपच धन्यवाद मानले लोकांनी की या लोकांनी एक कोरोना दूत म्हणून काम केलं. पण तुम्ही जे कचरा जमा करून तुम्ही तुमच्या रोजीरोटीसाठी करता, पण त्याच्यासोबतच पूर्ण आम्ही कचरा करण्याचं काम करतो, पण तुम्ही कचरा स्वच्छ करण्याचं काम करता. खरंच खूप मोठं काम आहे हे, प्रत्येक जण शक्य नाही करणार. तुम्ही त्याच्यातून तुम्हाला पैसे मिळतात, पण एवढे पण पैसे मिळत नाही की तुम्हाला तुमचा पूर्ण दिवसाचा खर्च भागेल. पण तुम्ही खूप छान काम करता, चांगलं काम करता, म्हणून तुमचं सगळ्यांना खूप खूप धन्यवाद आमच्याकडून. तर प्रत्येक जे आहेत समाजातले उच्च पदस्थ किंवा चांगल्या घरातले, चांगल्या घरातले म्हणजे श्रीमंत घरातले, त्यांच्याकडे कामाला बाई असते. त्या बायकांना वागणूक कशी मिळते मी स्वतः बघितलेलं आहे. आमचे एक नातेवाईक होते, त्यांच्याकडे कामाला बाई होती, मावशी होत्या. तर ती गरीब आहे म्हणून तिला असं वयाने मोठी होती मावशी, परंतु तिला अहो जावं न घालता, आवाज थोडा अहो जावं न घालता येतोय, तर ए मावशी असा आवाज दिला. तर मला खूप वाईट वाटलं. तेव्हा मी I think बारावीला असेल, तर मला खूप वाईट वाटलं. मी तेव्हा ठरवलं की अशा महिलांना सुद्धा त्या त्यांच्या काम करून काम करून त्या पैसे कमवतात, ते काही फुकटचं खात नाही. तर मला मी तेव्हा ठरवलं की जेव्हा मी नोकरीला लागेल आणि जेव्हा माझ्याकडे मावशी येतील, मी त्यांना कधीच असं वागवणार नाही किंवा असं कधीच बोलणार नाही. तर माझ्याकडे वहिनी आहेत, जवळच राहतात त्या, त्या माझ्या घरातलं काम करतात, माझ्यापेक्षा लहान आहेत, जवळजवळ सहा वर्षांनी लहान लहान आहे माझ्यापेक्षा, पण तरी पण मी त्यांना अहो वहिनी बोलते. तेव्हा मी ठरवलेलं, तर मी आता त्यांच्याशी असं वागते. आणि एक मावशी आहेत माझा मुलगा सांभाळायला, तर त्यांना पण मी माझ्या आईच्या वयाच्या आहेत, कधीच त्यांना एकेरी शब्दाने हाक मारत नाही. तर माझी विनंती आहे सर्वांना की आपल्याकडे ज्या मावशी कामाला येतात किंवा आपल्याकडे ज्या कचरा वेचायला आमच्या इथे पण येतात काही, तर त्यांना व्यवस्थित बोललं पाहिजे, तेव्हा त्यांना पण बरं वाटतं. आपल्याला जर असं बोललं तर कसं वाटेल, बरोबर आहे की नाही?
आणि तुम्ही पण तुम्ही पण एकमेकांना आदरानेच बोललं पाहिजे अशी मला माझी विनंती तुम्हाला सगळ्यांना. तर तुम्ही बाहेर काम करायला जातात, तुम्ही कचरा वेचायला जाता, तुमची मुलं लहान किंवा मोठे पण असतील, तुम्ही घरी जाता, तर तुम्हाला जेव्हा जाताना किंवा येताना जर काही त्रास असेल, कुणी काही बोलत असेल तर प्लीज शेअर करत जा. आणि जर तुमच्याकडे जर मोबाईल नसतो, आहे मोबाईल कुणाकडे आहे असेल तर एकशे बारा नंबर डायल करायचा आणि तुम्ही पोलीस मदत मिळवू शकता. त्याच्यानंतर तुम्हाला घरामध्ये तुमचे पती किंवा तुमचा मुलगा मुलगा मोठा असेल, तुम्हाला जर चांगलं वागणूक देत नसेल किंवा तुमचे मुलं नातवंड, तर तुम्ही म्हणजे सहन न करता कुणाला तरी शेअर करा आणि तुम्ही मदत मिळवण्याचा प्रयत्न करा, तुम्हाला मदत नक्कीच मिळेल. एवढे बोलून मी.